नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला सोनचाफ्याचं कलम कसं करायचं ते दाखवणार आहे. दोन प्रकारचं सोनचाफ्याचं कलम होतं, एक गुटी कलम असतं आणि एक भेट कलम असतं. तर भेट कलमामध्ये काय होतं की जे जर्मिनेट होऊन बिया पडून जे रुजलेलं झाड असतं त्याला जे सोनचाफ्याचं कलम आपण विकत आणलेलं असतं त्याच्यासोबत मिळवायचं आणि नवीन कलम तयार करायचं. आणि गुटी कलम आहे त्याच्यासाठी आपण झाड लावून घेणार आहे डब्यामध्ये किंवा अगोदर लावून घेतलेलं जे झाड आहे आपलं चांगलं वाढलेलं त्याच्यामध्ये आपण चांगल्या सोनचाफ्याची जी काडी असणार आहे जी येते आहे व्यवस्थितरित्या त्याला आपण त्याच्यामध्ये मिळवून त्याच्यापासून आपण गुटी कलम करणार आहोत. हे मी कलम आहे, हे कृषी विद्यापीठामधून मी कलम विकत आणलं होतं. खूप छोटं असताना एवढ्या कलम असतानापासून त्याला फुलं येत आहेत आणि आता ते कट वगैरे मारून आम्ही हे एवढं उंच झालं आहे. तुम्हाला जर हे उंच जायला नको असेल तर तुम्ही त्याला खाली पण कट करू शकता की जेणेकरून त्याला नवीन ब्रँचेस येतील आणि त्याला जवळ फुलं येतील आणि जी तुम्हाला जवळ हाताने काढता येतील, कोणालाही काढता येतील, म्हाताऱ्या माणसाला म्हणा किंवा मुलांना कोणालाही काढता येतील. इथे त्याला कट मारला जर तर ते कमी उंचीवर फुलं देतं. आता ह्याला फुलं आत्ता ऑलरेडी येत आहेत आत्ता माझ्याकडे आणि जी फुलं ह्याच्या आधी फुलून गेली तर त्याच्यापासून हे द्राक्षासारखा जो घड दिसतोय ह्या सोनचाफ्याच्या बिया आहेत. तर ह्या बिया आता परिपक्व होऊन फुटायला आलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते एक बी ह्यातली सोलून. हे सोनचाफ्याचं फळ आहे, ह्याच्या आतमध्ये ह्या अशा बिया आहेत आणि ह्या ज्या बिया आहेत ह्या अजूनही परप परिपक्व होण्याच्या थोड्याशा कमी ह्याच्यात आहेत. आत्ता ह्या परिपक्व होतील थोड्याच दिवसात. अतिशय ह्या लाल होतील एकदम आणि पक्षी ह्या भयंकर खातात. ह्या अशा परिपक्व झालेली फळं ही फुटतात झाडावरती, थोडक्यात इथून ती फुटतात अशी जायफळांसारखी आणि फुटल्यानंतर ह्याच्यातून ज्या बिया येतात तर ती फळं पक्षी खूप प्रमाणात खातात. पक्ष्याच्या विष्ठेतून या ज्या बिया खाली पडलेल्या आहेत याचं हे मातृरोप तयार झालेलं आहे, म्हणजे हे नैसर्गिक दृष्ट्या रुजलेलं हे झाड आहे. तर ही झाडं आम्ही ऑलरेडी डब्यात भरून घेतलेली आहेत, अशा प्रकारची आमच्याकडे होती अजून झाडं, ती आम्ही भरून घेतलेली आहेत डब्यामध्ये आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. त्याच्यावरती आम्हा आम्ही तुम्हाला आता जी कलमं कशी करायची ती दाखवणार आहे. या इथे तुम्ही बघू शकताय या सोनचाफ्यावरती आता फुलं पण आलेली आहेत. या इथे फुलला आहे हा सोनचाफा, कारण हे कलम आहे आणि ऑलरेडी आम्ही हे विकत आणून लावलेलं कलम आहे. पण आपल्याकडे असणारं मातृरोप म्हणजेच छोटी जी झाडं रुजतात पक्ष्यांच्या विष्ठेतून त्याच्यावर आपण नवीन कलम करून आपल्याकडे अजून झाडं लावण्यासाठी आपण हा सगळा उद्योग करतोय.
हे जे मातृरोप आहे म्हणजे जे पक्ष्यांच्या विष्ठेतून पडलेलं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही हे डब्यामध्ये भरून घेतलेलं आहे पहिलं झाड. हे झाड थोडंसं नाजूक आहे हे माहिती आहे मला. फक्त तुम्हाला सोनचाफ्याचं कलम सहजरित्या कसं करायला मिळावं किंवा करता यावं तुम्हाला सहजगत्या, जर तुमच्याकडे असं कलम असेल तर तुम्हाला अजून ॲडिशनल झाडं कशी लावता येतील कलम करून, तर हे तुम्हाला निव्वळ कळावं म्हणून हे तुम्हाला दाखवण्याचा हा उहापोह आहे. आणि हे त्यासाठी नाजूक झाड असलं जरी तरी ह्याची फांदी आणि ह्याची फांदी दोन्ही एकत्र झाल्यानंतर ते झाड आपोआपच सुदृढ होईल. या झाडाला इथे बघू शकता की खूप साऱ्या फांद्या आहेत, पण आपण आता जे कलम करणार आहोत त्याचं मातृरोप आणि ह्या झाडाची जी ओरिजिनल फांदी आहे तिचं माप साधारणपणे एकत्र येईल. या हिशोबानेच तुम्ही इथे फांदी चॉईस करायची की आपल्याला हे दोन्ही एकत्र होण्यासाठी मदत होईल आणि ती सेम साईजची असले पाहिजे फांद्या. यासाठी आपण हे ब्लेड घेतलेलं आहे इथे आणि ह्या पट्ट्या घेतल्यात प्लास्टिकच्या, ज्याप्रमाणे मी आपल्याला आंबा कलम दाखवलं होतं मागच्या व्हिडिओत, ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर पुन्हा एकदा बघा. आणि त्याच्यामध्ये ह्या पट्ट्या मी दाखवल्यात. ही प्लास्टिकची पट्टी किंवा टेप ही अशी घ्यायची, आपण काढून प्लास्टिकची पिशवी फाडूनही घेऊ शकता, की जी आपण अशी ताणल्यानंतर अशी लांब होणार आहे, ज्याने आपल्याला घट्ट कलम आपलं बसू शकेल. ही अशी ताणल्यानंतर एकदम लांब झाली पाहिजे. अशा पद्धतीची मऊ पिशवी पिशवीची पट्टी आपण इथे काढून घ्यायची. या इथे या फांदीचं आपण अगदी हलकेच नाजूक हाताने आपण इथे फांदीची थोडीशी साल काढून घेणार आहोत. जितकं आपल्याला कलमाला जास्तीत जास्ती हवं आहे तेवढंच आपण काढून घ्यायचं. इथे खूप साल काढून टाकायची नाही आहे. इथे यांना दोघांना एकत्र जॉईंट बसेल आणि त्याची भेट होईल इथे, अशा पद्धतीचा जॉईंट आपण कापून घेणार आहोत. थोडी साल ही मातृरोप आहे त्यालाही आपण त्याचीही आपण इथे साल काढून घेणार आहोत. थोड्या नाजूक हाताने आपण साल काढून घेणार आहोत त्याची. हे जे मातृरोप आहे ते जर जास्ती प्रमाणात जाड झालेलं आपल्याला मिळालं, हे झाड लावल्यानंतर खूपच मोठं झालं, जाड झालं, चांगलं अंगठ्या एवढं, तर त्याचं कलम बांधत असताना आपल्याला नाजूकपणा वापरावा लागत नाही, ते पटकन निघतं. पण आपलं हे झाड थोडंसं नाजूक आहे त्यामुळे आपण हळू करतोय हे काम. या इथे आता मी ह्याचा पण काप काढून घेतलेला आहे आणि झाडाचा पण काप काढून घेतला आहे. म्हणजे मातृरोप आणि झाड ह्या दोन्हीचा इथे मी आता काप काढून घेतला आहे असा. आता या दोन्ही फांद्या हळू हाताने घट्ट धरायच्यात, हळूवारपणे परंतु घट्ट धरायच्या तिथे. आणि ह्याला आपल्याला नाजूकपणे ह्या प्लास्टिकच्या पट्टीने आपल्याला इथे बांधून घ्यायचं आहे. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी जाऊ नये ह्याची दक्षता घ्यायची की या फांदीमध्ये पाणी जाऊ नये आणि हे कलम आपलं व्यवस्थित राहावं.
या इथे हलकेच गाठ घालून घ्यायची अशी आणि शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला ही प्लास्टिकची पिशवी इथे गुंडाळायची आहे, कारण की पाऊस असल्यामुळे पाणी जायला नको ह्याच्यामध्ये म्हणून, आणि ह्याला अशी इथे सोडून द्यायची. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपण कुंडी ही टांगलेली आहे आपण इथे अशी, आणि त्याच्यातलं मातृ रोप आहे जे त्याची फांदी प्लस आपल्या पहिल्या सोनचाफ्याची ज्याला फुलं येत होती त्याची फांदी अशी आपण इथं एकत्रितपणे इथे बांधलेली आहे. तर अशा प्रकारे आपलं आता इथे कलम बांधून पूर्ण झालेलं आहे. आता आपण पुढे भविष्यात काय करायचं आहे, तर हे जे मातृरोप होतं तर हे दोन्ही एकत्रितपणे जगले की त्याच्यानंतरची स्टेप ही आहे की हे मातृरोपाचा जो पुढचा भाग आहे टिकशीचा हा इथे कट करून टाकायचा आहे आणि जे ओरिजिनल ह्या कलम होतं जे सोनचाफ्याचं त्याची जी फांदी आपण घेतले, ब्रँच घेतले, त्याचा जो भाग आहे तो ह्या इथे ब्रँचच्या इथे टोकाला कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या आईचं थोडक्यात हे मूल आहे एक प्रकारे की हे मातृरोप आहे जे ते ह्या फांदीला वाढवील पुढे जाऊन आणि त्यालाच पुढे जाऊन नवीन नवीन डोळे फुटतील आणि आपलं एक सुंदरसं सोनचाफ्याचं नवीन कलम तयार होईल. हे जे दिसतंय तुम्हाला हे ओरिजिनल झाड आहे, हे बघू शकता तुम्ही तिथे ह्याचा बुंधा जो आहे तर तो बुंधा कसा सरळ गेलेला आहे इथून. तर हे ओरिजिनल झाड आहे जे बियांपासून रुजलेलं आहे, त्याची फुलं काही वाईट नाही आहेत, पण त्याची उंची जी असते झाडाची ती खूप उंच होतं झाड ते, त्यामुळे आपल्याला त्या झाडावर चढून प्रत्येक वेळेला फुलं काढणं हे सगळ्यांना पॉसिबल नाही आहे. त्यामुळे कलमाची संकल्पना आलेली आहे आणि कलमाला खूप लवकर फुलं येतात जी तुम्ही हाताने काढू शकता किंवा तुमच्या घरातली म्हातारी माणसं असतील तर त्यांनाही तो आनंद मिळू शकतो फुलं काढण्याचा. आणि छोट्या मुलांनाही फुलं काढता येतात, अगदी छोट्या उंचीला सुद्धा म्हणजे गुडघ्या एवढ्या उंचीला सुद्धा फुलं येतात सोनचाफ्याची सुंदर. अशाच निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला जर राहायला मिळालं तर दोन क्षण तिथे जरूर घालवा आणि या सोनचाफ्याच्या फुलाप्रमाणे तुमचंही आयुष्य सुगंधी होऊन दे, हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.